क्रांती दिनच्या समारोपात आज जमदाडे साहेबांनी जमदाडे फाउंडेशनच्या तर्फे आज माजी सैनिकांचा सत्कार समारंभ त्यांनी ठेवला. एक आनंदाची एक महत्त्वपूर्ण गोष्ट आहे. जसे नऊ नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीसला भारतीय आपला महात्मा गांधीजींनी चले जाओ भारत छोडोची घोषणा केली होती आणि ते सतत पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस सत्तेचाळीस पर्यंत पाच वर्ष कंटिन्युअस भगतसिंग, राजगुरू, सुखदेव महान महान मोठ्या नेत्यांनी भारताला स्वातंत्र्य देण्यासाठी फार प्रयत्न केले, जीवदान दिले, रक्त सांडले आणि म्हणून आपला भारत देश स्वतंत्र झाला. पण स्वतंत्र झाला एकूण आणि त्यापासूनच जे शेजारी देश हा आपला दुश्मनच्या पाठीमागे पाठीमागे लागला, त्याचा सामना करत आज एकोणीसशे एकोणीसशे नऊ या एकोणीसशे पन्नासला त्यांनी आक्रमण केलं, बासष्टला केलं, एका पंच एकाहत्तरला केलं आणि नव्याण्णवला केलं आणि चौऱ्या चौऱ्याऐंशीला त्यांचे पती ओ पी मेघदूत गेले. अशा प्रकारे शेवटपर्यंत त्यांनी दुश्मनचा केला. आणि कालच आपण कारगिल डे बनवला. लगेच कारगिल डे बरेचसे महान योद्धे आज कारगिलचे बसलेले आहेत आणि भरपूर मेहनत करून जशी हारलेली लढाई जिंकली, ज्याप्रमाणे क्रिकेटमध्ये हारलेली क्रिकेट जिंकली त्याप्रमाणे पाकिस्तानचा कारगिलची लढाई पण त्यांनी बिलकुल अशा आकस्मिक हमला केला होता, पण भारतीय जवान आपण सडेतोड जबाब देऊन भारताला स्वातंत्र्य त्यांनी साहेब कारगिलची लढाई जिंकली. अशा प्रकारे महान केले. परंतु काही आपला रिटायर झाल्यानंतर इथं आल्यानंतर फर्स्ट एक एकच संधी आम्हाला मिळाली, जो की कॅन्टीनची सुविधा. जत तालुक्याला कॅन्टीनची सुविधा नव्हती, फक्त जतहून कोल्हापूर, सांगली बार बार आणावं लागत होतं. आणि दोन वर्षाचा कालावधी मी आमचे काकांच्या समोर म्हणून कॅन्टीनची सुविधा करून कॅन्टीन मजबूत बनवली. जतमध्ये बऱ्याचशा साहेब लोकांनी भरपूर नेता मंडळींनी मला संपूर्ण सपोर्ट केला आणि हीच कार्य कार्यरत कॅन्टीन आज आपल्या जतमध्ये कार्यरत आहे. फार आनंदाने एवढंच बोलण्याचं आणि फाउंडेशनतर्फे आज बोलण्याचा एवढाच मौका मिळाला. धन्यवाद.
रिस्पेक्टेड आदरणीय जत तालुक्यातील प्रत्येक गावागावातून आज उपस्थित असलेले सर्व माजी सैनिक, वीर नार्या, वीर माता, वीर वहिनी आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, आज बिईंग आपण एक सर्व्हिसमन किंवा माजी सैनिक म्हणून जत तालुक्यातील सांगली जिल्हा बँकेचे संचालक माननीय प्रकाश जमदाडे साहेब यांनी आज हा एक मौका होता, एक क्रांतीवीर दिवस, हा एक त्यांना मौका मिळाला. त्यांनी आवर्जून किंवा मुद्दामून हा दिवस त्यांनी आपल्याला आमंत्रित केलेला नाही आहे, पण एक आज नऊ ऑगस्ट हा एक क्रांती दिन आहे.
आणि ही चळवळीची घोषणा ज्या टायमाला झालेली होती, do or die, करो किंवा मरो, ही फक्त आणि फक्त कोण करू शकतो? सैनिकच करू शकतो. Do or die. आणि भारत छोडो चळवळीची जी घोषणा केलेली होती ती महात्मा गांधींनी आजच्या दिवशी म्हणजे नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस साली केली. आणि त्यांनी जो हा लढा दिलेला होता आपल्या देशासाठी, जे काही इंग्रज राज करत आलेले होते आपल्यावरती, जे काय हुकुमशाही चालत होती किंवा जे काय चालत होतं, त्यातून आपल्याला एक मुक्तता मिळवण्यासाठी बरेच लोक स्वातंत्र्य सेनानी बनले. आणि तो काळ होता बेचाळीस ते सत्तेचाळीस. आणि पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपण स्वतंत्र झालो, आपण सैनिक बनलो. आणि ज्या टायमाला व्हॉलेंटरली कोणी इंडियन आर्मी किंवा जे काही ब्रिटिश सरकारमध्ये जॉईन केलेले होते, अजून बी काही आज स्वतंत्र सेनानी आपल्या देशात आहे. आणि त्यातमध्ये मी आवर्जून इथं मान्यवरांना सांगू इच्छितो, आपल्या एक महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातला खास करून पश्चिम महाराष्ट्र कुठेही जर आपण बघितलं असलं, प्रोक्सो वॉर बघितलं, कारगिल वॉर बघितलं, ओप विजय बघितलं, आपलं श्रीलंका बघितली, खरोखरच मी सांगतो महाराष्ट्रामध्ये जेवढे सैनिक आहेत त्यातमध्ये आपले पश्चिम महाराष्ट्र, सांगली, सातारा, कोल्हापूर ह्यातले सैनिक जरा मॅक्सिमम आहे. तुम्ही बघितलं असणार भंडारा, नागपूर तिकडचे सैनिक शायद कुठं क्वचित मोजण्यासारखे मिळतात, पण आपलं हे सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे ह्यातले सोला चांगले बरेच सैनिक आहेत. आणि हे आपल्या ह्या पश्चिम महाराष्ट्रातल्या सैनिकामुळेच जे काय आज आपण किंवा देश बघतोय हे चांगलं. आता साहेबांनी, पुराण मान्यवरांनी आपल्याबद्दल सगळी व्यथा सांगितलेली आहे, काय माजी सैनिकाबद्दल ज्या सांगायचे आपण सगळे सैनिक आहोत, सगळ्यांनी आपलं त्यांचं मनोगत व्यक्त केले, यात काय हे नाही आहे. मी फक्त आपल्या संघटनेबद्दलच आपल्या मान्यवरांनी सांगितलं. साहेब, आपल्या लोकांच्या माध्यमातून आपली संघटना जत तालुक्यात अजूनपर्यंत सैनिक संघटना नव्हती, पण मागच्या तीन वर्षापासून कुठेतरी ती ऍक्टिव्ह झाली आणि हे तुमच्या सपोर्टमुळे, तुमच्या मार्गदर्शनाखाली आता पुराणे लोक इथं आहेत. आता कटरे साहेबांनी सांगितलं कॅन्टीन, साहेब रिटायर्ड हा माणूस एक ना एक दिवस होणारच आहे. आज किती जरी वर्दी घातली, अठरा वर्ष, सतरा वर्ष, बत्तीस वर्ष, तीस वर्ष, जो बी काय आपल्या जयसिंग रँक घेऊन येईल, काय रँक घेऊन येईल, रिटायर झालं तर आपली काय साहेब समस्या फक्त दोनच आहे. का तर आपल्याला फौजमध्ये भरती झाल्यापासून वेळच्या वेळेला कॅन्टीन मिळतं, बरोबर आहे, ते चांगलं आहे. काय थोडं बहुत थंडी ताप आला लगेच आपण सिक्रेट जातो, आपल्याला एक मेडिकल झालं, आता जेवण लंगर वगैरे चला ते तर आपले घरचे घर होम मिनिस्टर आहे ते सगळं पुरवतात, पण एक आपल्याला कॅन्टीनची सुविधा ते मान्य सनमडीकर साहेब आहेत, कटरे साहेब आहेत, बरेच जे काय मान्यवर पुराणे होऊन गेले ज्यांनी याचा पिलर बनवून कॅन्टीन आज ओपन केलं. आणि आपली कॅन्टीन साहेब मी सांगू इच्छितो, फक्त सनमडीकर साहेबांनी त्याचे फक्त तीस लाखातून कॅन्टीन ओपन झाली होती.
तीस लाख फक्त पहिल्यांदा सगळे आपल्याला मिळाले होतं. आज तीस लाखाची कॅन्टीन आज एक करोडवरती गेलेली आहे. दोन हजार एकोणीस साली आपली कॅन्टीन ओपन झालेली होती आणि त्यातमध्ये महानूरकर साहेबांनी सुरुवातीला चांगलं श्रेय घेऊन चांगलं आपल्या माजी सैनिकांसाठी रात्रंदिवस आपलं कष्ट करून आज कॅन्टीन, आज पंढरपूरला छोटा गाव साहेब, सांगोला छोटा गाव, कवठे कवठेला तर पहिलंच आहे. ह्या दोन्ही सोलापूर जिल्ह्यात तालुक्यात कॅन्टीन आहेत, पण जत तालुक्यामध्ये कॅन्टीन आणलेलं आहे. हे पुराणे आमचे पिलर आहे. दुसरे आहे साहेब E C H S, ex serviceman contribute contributory scheme. ती साहेब आपल्याला एक मेडिकल फॅसिलिटी पाहिजे. साहेब आपल्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही बऱ्याच वेळा त्याचा पाठपुरावा करत राहिलेलो आहे. डॉक्युमेंटरी सगळे जे काही एव्हिडन्स आहेत पुन्हा सगळे कमांडर पर्यंत आपले सगळे डॉक्युमेंट गेलेले आहेत. आणि साहेब मी तुम्हाला आज आश्वासन देतो, काही दिवसातच आपल्या इथे E C H S facility चालू होणार आहे. हे सगळं लिखितमध्ये झालेलं आहे. मागच्या दोन महिन्यामध्ये जनरल साहेब आलेले होते. जनरल साहेब जनरल व्हीज होते, अनुराग व्हीज मेजर जनरल, त्यांनी सुद्धा इथे येऊन आश्वासन दिलेलं आहे. फक्त साहेब आपल्याला एक ई सी एच एस जतमध्ये झालं, कॅन्टीन फॅसिलिटी झालं, साहेब आपले सगळे प्रॉब्लेम माझ्या मते तर मिटलेला आहे. दुसरी एक आपल्या सेवे आपल्या सैनिकांसाठी फक्त मला काय नाही पाहिजे, आपण उद्याच्याला वयोवृद्ध होणार आहे. एक स्पर्श पेन्शन पहिले आपल्याला बँकेत मिळत होती, आता बँकेतली पेन्शन साहेब त्याच बँकेत मिळते. फक्त गव्हर्नमेंटनं रूल बदली केलेला आहे, ती आपली स्पर्शकडे पाठवलेली आहे. का तर ती पहिलं सी डी ए काय करत होतं, ती बँकेला पैसे देणार, बँक आपल्याला पैसे देत होती. आता सी डी ए काय करायला लागले, डायरेक्ट बँक आपल्या खात्यात जमा करायला लागले. स्पर्श काय करायला लागले, सी डी ए इलाहाबाद डायरेक्ट आपल्या अकाउंटवर पैसे जमा करायला लागले. मला वाटते आपल्याला बिलकुल तीस या एकतीस तारखेला पेन्शन आपल्या अकाउंटमध्ये क्रेडिट होती. आणि त्याच्या बी बाबतीत काय कुठले प्रॉब्लेम असले तर आपण एक जत तालुक्यात बी ऑनलाईन सेवा चालू केलेली आहे. कुठे जायची जरूरत नाही, एका छताखाली. आम्ही सोल्जर बोर्डाला आज जर चौडा साहेब आले असते तर माझं त्यांचं आज सकाळीच बोलणं झालं होतं. आम्हाला जतमध्ये महिन्यातून एकदा जिल्हा सैनिक बोर्डातला माणूस येऊ द्या. आमचे सगळे वयस्कर माजी सैनिक आहेत साहेब. आजकाल कुणाला शुगर आहे, कुणाला ब्लड प्रेशर आहे, कुणाला काय आहे, कुणाला पॅरालिसिस झालेलं आहे. फक्त मी आज तुम्हाला तुमच्या आपल्या माध्यमातून सांगू शकतो, आपल्याला ह्या सगळ्या फॅसिलिटी जतमध्ये मिळायला पाहिजे. सैनिक बोर्डामध्ये जायला साहेब एक दिवस जातो, कोण माझ्यासारखा वयस्कर असेल त्याच्यावर एक अटेंडंट लागतो. एस टी मिळाली नाही मिळाली, तिकडून खाली पूर्व भागातून जायला साहेब एकशे सत्तर किलोमीटर अंतर पडते. आम्हाला संघटना नावासाठी चालवायची नाही आहे साहेब. आज आम्ही अध्यक्ष उपाध्यक्ष उद्या त्यांना तुमच्यातले कोणतरी अध्यक्ष उपाध्यक्ष नवीन रिटायर येऊन आलेले होते, पण फक्त आमच्या ह्या संघटनेचा एकमेव उद्देश फक्त आणि फक्त माजी सैनिकांचं वेलफेअर. सैनिकांचं आपल्या वेलफेअरचं संघटनेचं नाव आहे वेलफेअर असोसिएशन, ना की पॉलिटिक्स असोसिएशन. मी सगळ्यांना सुशिक्षित तुम्हाला तुम्हाला साक्षर करायला मागतोय. आपली ही संघटना जोपर्यंत आपण सपोर्ट करत नाही, संघटनेला सपोर्ट करत नाही, तहसीलदार मगाशी सरदार साहेबांनी सांगितलं आपल्या संघटनेच्या थ्रू कामं जाऊ दे, होते तो काम. आप्पासाहेबांनी सांगितलं धनाजी बिराजदार साहेब आहेत, गेलो आम्ही तिथं तहसीलदार होतो, पोलीस स्टेशन होतं, झालं काम.
कुणाच्याही अडचणी असल्या तर आपण आपल्या संघटनेच्या थ्रू आणि तुमच्या सपोर्टनं आपण करू शकतो. लास्टला आज साहेबांनी, जमदाडे साहेबांनी आमच्या सैनिकांचा मान सन्मान ठेवून हा एवढा आयोजन केलंय. मी आपल्या संघटनेच्या थ्रू जत तालुक्याच्या सर्व आजी माजी सैनिकांच्या द्वारा त्यांचं फार मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.